नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 35 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्टली सिम्युलेशनच्या बटनावर जाऊन स्टार्ट करू. पॉवर पॉईंट वापरकर्त्याला अनेक थीम्स प्रदान करत असतं, म्हणून तुम्हाला आवडणारी एक थीम तुम्हाला निवडायची. प्रेझेंटेशन थीममध्ये तिसरी जी थीम आहे ग्रीन फॅसेट, डिझाईनला जायचं आहे तुम्हाला आणि 3 नंबरच्या थीमला या टॅप करायचं आहे. नेक्स्ट, MS PowerPoint 2 slide standard size आहे. दिलेल्या प्रेझेंटेशन मॅक्झिमाइज पर्याय स्टँडर्ड स्लाइड साईज तुम्हाला निवडायची. डिझाईनला जायचं आहे तुम्हाला, स्लाइड साईजला टॅप करायचं आहे, स्टँडर्डला टॅप करायचं आहे आणि मॅक्झिमाइज बटनावरती टॅप करायचं आहे. एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. गाईड ड्युटीवर सेल्फच्या प्रश्नाला आपण स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये थीम ॲड करण्यासाठी तिसऱ्या स्लाइडला क्लिक करायचे, डिझाईन टॅबवर जायचं आहे, थीमचा ग्रुप वापरायचा आहे आणि गॅलरी थीम तुम्हाला घ्यायची आहे. तिसऱ्या स्लाइडला टॅप करायचं तुम्हाला, डिझाईनला जायचं आहे आपल्याला, थीमला टॅप करायचं आहे. यामध्ये जी थीम्स आपल्याला घ्यायची आहे ती गॅलरी थीम घ्यायची आहे. थीमला जातोय आपण आणि गॅलरी थीम्स या ठिकाणी घेतोय. गॅलरी थीम खालून 3 नंबरच्या लाईनला 3 नंबरची थीम आहे गॅलरी थीम. गॅलरी थीमवरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 2, दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये दुसऱ्या स्लाइडवर रंग बदलण्यासाठी डिझाईन टॅबवर जायचं आहे. व्हेरियंटच्या ग्रुपला खाली असलेल्या मर्क्यू कलर्स आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. पहिले डिझाईन नावाच्या टॅबला जायचं आहे तुम्हाला, त्याचबरोबर तुम्हाला व्हेरियंटला टॅप करायचं आहे, कलरला टॅप करायचं आहे. यामध्ये थोडं स्क्रोल करायचं आहे, खाली थर्ड नंबरचा ऑप्शन आहे खाली मर्क्यू नावाचा, त्यावरती टॅप करायचं आहे, तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 3, तुमच्या कम्प्युटरवर सेव्ह केलेली थीम्स लागू करण्यासाठी डिझाईन टॅबवर जायचं आहे. अधिक ऑप्शनसाठी थीम ब्राउज करायची आणि एखादी फाईल सिलेक्ट करायची. पहिले सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डिझाईनच्या ऑप्शनला जायचं आहे, मोरला क्लिक करायचं आहे, ब्राउज थीमवरती जायचं आहे. यापैकी कोणती तरी एक फाईल निवडायची, अप्लाय बटनावर टॅप करायचं, बस एवढंच काम करायचं तुम्हाला आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं. नंबर 4, दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये इफेक्ट्स वापरण्यासाठी ट्रान्झॅक्शन टॅबवर जायचं आहे, मोर ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि क्लॉक इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नेक्स्ट, इफेक्ट्स वापरण्यासाठी ट्रान्झॅक्शन टॅबला जातोय आपण, मोरला टॅप करतोय आपण आणि या ठिकाणी क्लॉक नावाचा जो ऑप्शन आपल्याला दिसतोय त्याच्यावरती टॅप करायचं, क्लॉकवरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 5, दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमधील रॉकेट इमेजवर मार्क ट्रान्झॅक्शन लागू करण्यासाठी दुसऱ्या स्लाइडवर रॉकेट सिलेक्ट करायचं आहे. ट्रान्झॅक्शन टॅबवर जायचं आहे, मॉर्फला सिलेक्ट करायचं आहे. पहिले तुम्हाला 2 नंबरच्या स्लाइडवर जायचं आहे. इथं रॉकेट नाव जी इमेज दिसते तुम्हाला रॉकेटची, त्याच्यावरती टॅप करायचं आहे. ट्रान्झॅक्शनला जायचं आहे तुम्हाला. ट्रान्झॅक्शनला गेल्यावर तुम्हाला या ठिकाणी मॉर्फ नावाचा जो ट्रान्झॅक्शन इफेक्ट आहे त्याच्यावरती टॅप करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तो इफेक्ट दिसतोय, बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर 6, दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये साऊंड जोडण्यासाठी ट्रान्झॅक्शन टॅबवर जायचं आहे. टायमिंगच्या ग्रुपमधील साऊंड ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि क्राईम नावाचा साऊंड त्याला त्या ठिकाणी जोडायचा आहे. पहिले तुम्हाला ट्रान्झॅक्शनवरती जायचं आहे. ट्रान्झॅक्शनला गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं टायमिंगच्या ग्रुपला यायचं आहे, साऊंडला टॅप करायचं आहे आणि कॅमी नावाचा साऊंड तुम्हाला दिसतोय त्या कॅमेवरती टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला प्रिव्ह्यू बटनावरती टॅप करायचं आहे आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये पुश ट्रान्झॅक्शन्स नावाचा इफेक्ट तुम्हाला वापरायचा आहे दुसऱ्या स्लाइडसाठी आणि फ्रॉम टॉप नावाचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. नेक्स्ट तुम्हाला परत ट्रान्झॅक्शनला जायचं आहे. ट्रान्झॅक्शनला गेल्याच्या नंतर तुम्हाला पहिले ती स्लाइड निवडायची, ज्या स्लाइडला सांगितले 2 नंबरची स्लाइड आपण निवडतोय. पुश ट्रान्झॅक्शन तुम्हाला निवडायचं आहे, इफेक्ट ऑप्शनला जायचं आहे, फ्रॉम टॉप बटनावरती टॅप करायचं आहे आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये प्रत्येक स्लाइडसाठी टायमिंग सेट करण्यासाठी ट्रान्झॅक्शन टॅबवर जायचं आहे, ऑन माऊस क्लिक अनचेक करायचं आहे, आफ्टर चेक करायचं आहे आणि वेळ 1 मिनिटाची सेट तुम्हाला करायची. पहिले तुम्हाला ट्रान्झॅक्शन टॅबवर जायचं आहे, ऑन माऊस क्लिक दिसते तुम्हाला या ठिकाणी, त्याला काढून टाकायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला 1 मिनिट सेट करायचं आहे. 1 मिनिट सेट करण्यासाठी तुम्हाला 60 सेकंदच्या वरती जायचं आहे. 60 सेकंद या ठिकाणी ज्यावेळेस आपण घेऊ त्यावेळेस ऑटोमॅटिकली 1 मिनिट त्या ठिकाणी येऊन जाईल. 1 मिनिट बरोबर आणायचं आहे, बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण गाईड do it yourself 35 नंबरच्या सेशनचे समजून घेतले. 35 नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 36 नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.